नमस्कार कविता प्रेमीनो, मी मधुकर नाईक आपल्या पुढे एक कविता सादर करीत आहे. त्या कवितेला मी शीर्षक दिलं आहे मुंगी. बसलो होतो झाडाखाली, बसलो होतो झाडाखाली, दिसली मला मुंगी. तिची जिद्द पाहून मलाच आली ना गुंगी. झोपलेला पाहून आले माझ्या स्वप्नात, उठ गड्या झोपू नको म्हणाली माझ्या कानात. झोपला तो संपला, विकास होईल शून्य. बुजुर्ग मुंग्या म्हणतात मला, तुला करावं लागेल मान्य. झोपेतून मला उठवू नको, झोपमोड माझी करू नको, ऐकत नाही मी बापाचं बोर मजला करू नको. कडाडून घेतला चावा, कडाडून घेतला चावा, जाग मला आली, झोप माझी गेली, मला बाग ऐकू आली. नमस्कार.